बुलढाणा येथे दुसऱ्या टप्प्यात मतदान घेण्यात आलं. मतदान शांततेत पार पडलं. बुलढाणा येथे नागरिकांनी उत्स्फूर्त मतदान केलं. उमेदवारांनी देखील मतदान केलं. अपक्ष उमेदवार संदीप शेळके, शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर, काँग्रेस नेत्या जयश्री शेळके यांनी मतदान केलं. मतदानानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
सर्वप्रथम आजचा दिवस हा लोकशाहीचा उत्सव आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी प्राधान्याने सहभागी व्हावं हे आवाहन आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करते. देशामधली जर परिस्थिती पाहिली तर देशात वाढलेली महागाई, वाढलेली बेरोजगारी आणि वाढलेली हुकुमशाही हे सगळं लक्षात घेऊन लोकशाहीच्या रक्षणासाठी, लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी सगळ्यांनी मतदान करावं हे आवाहन मी या ठिकाणी करेन.
नाही, आज हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव आहे, आनंदाचा दिवस आहे. लोकशाहीमध्ये राजा बदलण्याची ताकद ही जनतेमध्ये असते. आज बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी आयुष्यातली पहिली निवडणूक लढतो आहे आणि या निवडणुकीमध्ये जनतेचा मला भरभक्कम पाठिंबा मिळतो आहे. मी अतिशय छोट्या गावातून येतो. माझं गाव 400 मताचं गाव आहे, अतिशय छोटं गाव आहे, डोंगराच्या काठाशी वसलेलं गाव आहे. एवढ्या छोट्याशा गावातला मी एका सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आज बुलढाणा लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेलो आहे आणि जनतेचा भरभक्कम पाठिंबा मला त्या ठिकाणी मिळतो आहे. मी आज मतदानाचा हक्क बजावला. जे चिन्ह मला मिळालं त्या चिन्हासमोर बटन दाबताना मला प्रचंड आनंद झाला, माझा ऊर भरून आला की ज्या चिन्हाचा प्रचार आम्ही गावागावात केला ते चिन्ह त्या ठिकाणी दाबून आज मी स्वतःला मतदान केलं आणि खूप चांगलं वातावरण आहे.
100% लोक गेली 15 वर्षात मी केलेली कामं, लोकांशी असलेला माझा संपर्क, विकासाच्या कामाच्या भरोशावरच आम्ही या निवडणुकीमध्ये मतं मागितलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या सभा झाल्यात, भेटी झाल्यात तर लोकांमध्ये सुद्धा चांगला उत्साह दिसलेला आहे. अँटी इन्कम्बन्सी मात्र कुठेही त्या ठिकाणी दिसलेली नाही.
गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी निवडणूक आहे असा प्रचार केला जातो. आपली काय प्रतिक्रिया आहे? या भागामधलं काय वातावरण आहे?
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की आम्ही निष्ठावंतच आहोत बाळासाहेबांचे. बाळासाहेबांची शिवसेना हे चार शब्द आमच्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी घेतलेली धनुष्यबाण निशाणी आमच्यासोबत आहे. गद्दार मात्र काहीतरी टेंबे घेऊन त्या ठिकाणी मिरवताना दिसत आहेत आणि म्हणून ही शिवसेना विरुद्ध उबाठा महाविकास आघाडी अशी लढाई जरी असली तरी आमची बाजू लोकांना पटलेली आहे आणि लोकांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद देतील याची, मतरूपी आशीर्वाद देतील याची आम्हाला खात्री आहे.
जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि त्या लोकशाहीमधला हा मोठा उत्सव आहे आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये मतदान तर दरवर्षीच दरवेळेसच करतो, परंतु उमेदवार म्हणून उभा असल्यामुळं मतदान करण्याचा अजून एक वेगळा आनंद आहे.